अमरावतीकरांना जाहीर आव्हान, सव्वीस तारखेला मतदान करायला विसरू नका. देविदास पवार, आयुक्त, अमरावती महापालिका.
सायन्सकोर मैदानावर सभा घेण्यावरून झालेला वाद आता संपुष्टात आलाय, त्याला पूर्णविराम लागलाय. आमदार बच्चू कडू यांनी आपल्या सभेसाठी सायन्सकोर मैदान बुक केलं होतं, परंतु ऐनवेळी वाद उद्भवला. गृहमंत्री अमित शहा यांची जाहीर सभा सायन्सकोर मैदानावर होणार आहे, तर आमदार बच्चू कडू यांच्या सभेसाठी जिल्हा स्टेडियम देण्यात आलाय. विशेष म्हणजे राजकीय वापरासाठी जिल्हा स्टेडियम पहिल्यांदाच दिलं जात आहे.
सायन्सकोर मैदान हे आमदार बच्चू कडू यांनी आपले उमेदवार दिनेश बूब यांच्या प्रचारार्थ सभा घेण्यासाठी बुक केलं होतं. गृहमंत्री अमित शहा यांचीही सभा याच मैदानावर होणार असल्याने व बच्चू कडू यांच्याजवळ परवानगी असल्याने प्रचंड वादंग माजलं. परंतु आता या साऱ्यांना पूर्णविराम लागला आहे. सायन्सकोर मैदानावर सभा घेण्यावरून झालेला वाद आता संपुष्टात आला आहे. जिल्हाधिकारी व बच्चू कडू यांची बैठक झाली. यावर जिल्हाधिकाऱ्यांनी तोडगा काढलाय. गृहमंत्री अमित शहा यांची जाहीर सभा सायन्सकोर मैदानावर होणार, तर बच्चू कडू यांच्या सभेसाठी जिल्हा स्टेडियम देण्यात आला आहे. विशेष म्हणजे राजकीय वापरासाठी जिल्हा स्टेडियम पहिल्यांदाच दिलं जात आहे.